हॅलो, मी ज्ञानेश्वर महाजन, राहणार पातोंडा, तालुका चाळीसगाव. मी ही गाडी गिरडला बघितली आणि मला गाडी एकदम भारी आवडली. तिथून मी ही गाडी बघून दादांचा नंबर घेतला व गाडी बनवायला टाकली. गाडी मी जशी बघितली तशीच दादांनी बनवली व एकदम भारी काम केलं आहे. गाडी बघून मला एकदम आनंद झाला. मी तर गाडी टाकायला आलो त्या दिवशी पण इथं गाडी बघितली नाही आणि कुठंच म्हणजे यूट्यूबवर बघितली आणि तिथं गिरडला बघितली. पण काम इतकं भारी केलं आहे दादांनी की एकदम म्हणजे मन समाधान झालं. गाडी पण शिकवतात ते आपल्याला इथं, गाडी कशी चालवायची, कसं काय सगळं एकदम व्यवस्थित सांगता आणि पैशांचं पण काही ताण नाही. एकदम म्हणजे जसं आपण स बघितली तशीच गाडी ते आपल्याला बनवून देतात.
तर पुढचे कस्टमर आलेले आहेत मित्रांनो बुलढाण्याहून. द्या, बोला. नमस्कार.
नमस्कार, मी अ, Maruti body Maker हे दस दरखेडा म्हणून शिंदखेड्याजवळ आहे. तर यूट्यूबवर त्यांचे गाड्या बघितल्या, अ, मोटरसायकलला ट्रॅली लावलेली, तर अशा गाड्या पाहून मला पण आनंद झाला. तर मला असं वाटलं की बा मला पण माझ्या मुलासाठी काहीतरी गाडी बनवून द्यावी, काहीतरी व्यवसाय धंदा करेल तो आणि मार्गी लागेल, म्हणून मी यांच्याकडे आलो, गाडी बघितली. आता माझी पण गाडी टाकली. हे माझे मित्र आहेत, त्यांचे आलेले कस्टमरनी गाडी बनवून पाहिली केलेली आहे. आता माझी पण तशीच गाडी बनवायची आहे. खूप मी बुलढाणा जिल्हा, प्रॉपर बुलढाण्यातून आलेलो आहे.
सर, आपण कुठून आलेत?
प्रल्हाद काठोके माझं नाव आहे. तर ही अशी गाडी मला बनवायची आहे, म्हणून मी आज समजा यांच्याकडे आलेलो आहे. ही गाडी पण बघितली, आमने सामने चालवून पण बघितली, खूप छान वाटली आणि रिजनेबल रेटमध्ये बनवून देतात. आता लोक यूट्यूबवर बघतात, बाहेर परदेशात रा यू पी, राजस्थान, तिथं एवढं लांब न जाता असं जर एक आपला महाराष्ट्रातला एक माणूस जर असं काम करून देत असेल तर आपल्याला गर्वाची गोष्ट आहे. म्हणून आपण आपल्या बाहेर न जाता आपल्या महाराष्ट्रातल्या चांगल्या माणसाजवळ हे काम करून घेण्यात यावे, गाडी करून घेतल्या तर चांगली होईल.
धन्यवाद.
जुदा अपने दिलबर से होने लगी है, मोहब्बत मोहब्बत को रोने लगी है। जुदा अपने दिलबर से होने लगी है, मोहब्बत मोहब्बत को रोने लगी। सजन तू आके मिल, बैरिया आके मिल, सजन तू आके मिल, बैरिया आके मिल।
घड़ी कटती नहीं इंतजार की, मोहे लागी लगन दीदार की. मेरे अश्कों में सूरत है यार की, कोई ला दे खबर मेरे प्यार की. टूटे सब तारे आ सजना, ओ मेरी प्रीत पुकारे आ सजना, तेरी राह निहारे आ सजना ए आ सजना. सजन तू आके मिल, आके मिल, आके मिल, आके मिल, सजन तू आके मिल, आके मिल, आके मिल. जुदा अपने दिलबर से होने लगी है, मोहब्बत मोहब्बत को रोने लगी है.